Astha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता जोरदार सुरू झालेली असून आज परभणी येथे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत. तसेच त्यांच्या समवेत महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ आलेले केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री माननीय नामदार श्री रामदासजी आठवले यांनी आपल्या खुमासदार शैलीमध्ये भाषण करून सर्व उपस्थितांची मने जिंकली. तर पाहूयात समाज कल्याण मंत्री रामदास आठवले आपल्या भाषणात काय म्हणाले.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर यांना मानाचा मुजरा करून आज मैं यहाँ नहीं आया हूं किसी को डराने के लिए, आज मैं यहाँ नहीं आया हूं किसी को डराने के लिए, मैं यहाँ आया हूं बंडू जाधव को हराने के लिए। माननीय देवेंद्र फडणवीस जी के साथ मैं यहाँ आया हूं आप सभी लोगों को बताने के लिए। देवेंद्र जी और मंच में सभी नेताओं के आशीर्वाद को लेकर मैं आया हूं आप सभी को बताने के लिए। और माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी आ रहे हैं महादेव जानकर को जिताने के लिए। आता तुम्ही द्या तुम्ही बंडू जाधवना कट्टी, आता द्या तुम्ही बंडू जाधवना कट्टी आणि निवडून द्या महादेव जानकरांची चिठ्ठी. ह्या हातामध्ये परभणीची मट्टी, 50 आमदार घेऊन अजितदादा पवार आले आमच्याकडे 40-42 आमदार घेऊन. आमची ताकद मोठी वाढलेली आहे. रिपब्लिकन पक्ष तुमच्या पाठीशी उभा आहे, तुमच्या पाठीशी, महायुतीच्या पाठीशी उभा आहे झेंडा निळा, महायुतीच्या पाठीशी उभा आहे झेंडा निळा. म्हणून उबाठाच्या आणि काँग्रेसच्या पोटामध्ये उठलेला आहे गोळा.
त्यांच्या पोटामध्ये किती गोळा उठू द्या, परंतु आमचा निळा झेंडा महायुती सोबत आहे. काँग्रेसकडे तसा निळा झेंडा नाही, पण मध्ये मध्ये निळा झेंडा दिसतोय, कुठला तरी झेंडा आणून ते त्या ठिकाणी फडकवतायत. पण निळा समाज, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. बाबासाहेबांची सगळी स्मारकाची कामं पूर्ण करणारे नरेंद्र मोदीजी, लंडनमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं घर विकत घेऊन देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना 41 कोटीचं घर विकत घेतलं, त्याचं स्मारक बनवलं. नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी होते. मुंबईमध्ये बाबासाहेबांचं हिंदू मिलवर प्रचंड अशा पद्धतीचं मोठं स्मारक उभं राहतंय. 26 अलीपूर रोडचं स्मारक असेल, डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर असेल, महूचं जन्मस्थळी असेल, सगळ्या ठिकाणची कामं पूर्ण झालेली आहेत. काँग्रेसला विचारतो मी, तुमच्या काळामध्ये काय करत होता आपण? त्यामुळं दलित जनतेला माझं आव्हान आहे, बौद्ध जनतेला माझं आव्हान आहे की तुमच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय, लोकशाही धोक्यात आहे अशा पद्धतीची अफवा उठवली जाते, पण या देशाची लोकशाही धोक्यात नाही, या ठिकाणची इंडी आघाडी धोक्यात आहे. आणि म्हणून मी जास्त आपला वेळ घेणार नाही, पण महादेव जानकर माझे चांगले मित्र आहेत, महादेव जानकर चांगले हुशार आहेत, ऍक्टिव्ह आहेत. म्हणजे महादेव जानकर आहेत फारच हट्टी, महादेव जानकर तिकीट मागण्यामध्ये आहेत फारच हट्टी, म्हणून या ठिकाणी वाजत आहे त्यांची शिट्टी. त्यामुळे महादेव जानकर हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, महायुतीमध्ये ते आमचे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहेत, धनगर समाजाबरोबर सगळ्या बहुजन समाजाला न्याय देणारे ते नेते आहेत आणि अशा नेत्याला या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचं आहे. त्यामुळं महादेव जानकर यांचं नाव आहे ज्यांच्या मनी, महादेव जानकर यांचं नाव आहे ज्यांच्या मनी, त्या मतदारसंघाचं नाव आहे परभणी. त्या परभणीमध्ये महादेव जानकर बाहेरचे नाहीत, महाराष्ट्राचा तो नेता आहे आणि रिपब्लिकन पक्षाचा तो अत्यंत जवळचा मित्र आहे. त्यामुळं महादेव जानकर यांना निवडून द्यावं. या ठिकाणी मंचकावर भागवत कराडजी आहेत, या ठिकाणी संजय बनसोडे आहेत, अतुल सावेजी आहेत, आमचे लोणीकरजी आहेत, अशा अनेक मान्यवर या ठिकाणी मंचकावर उपस्थित आहेत. मी सर्वांच्या वतीनं महादेव जानकर यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.